Chandigarh महापौर निवडणुकीत झालेल्या गोंधळावर सुप्रीम कोर्टाने आज झालेल्या सुनावणीदरम्यान सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती जोरदार ताशेरे ओढले आहेत. निवडणूक अधिकाऱ्याने मतपत्रिकेशी छेडछाड केली ही लोकशाहीची हत्या असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं, तर महापालिकेची बैठक घेण्यासही मनाई केली. त्यामुळे हा भाजपसाठी कुठेतरी दणका मानला जातोय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत Sakal digital.
Sir, my lord, your
Please tell your returning officer that the Supreme Court is watching over him. And we will not allow democracy to be murdered like this.
Your lordships may kindly
The only thing, the great stabilizing force in this country is the purity of the electoral process.
Correct.
And what has happened here?
No, no, no dispute on that, but there cannot be any dispute on that.
What has happened here?
But my lord, your lordships have only one side of the picture, my lord.
Would have got the marshals to slow the
Your lordships have not got the
Chandigarh महापौर पदाची निवडणूक 30 जानेवारीला झाली. या निवडणुकीत निवडणूक अधिकाऱ्यांनी इंडिया आघाडीची 8 मतं अवैध ठरवली. त्यामुळे भाजपचा उमेदवार निवडून आला. आघाडीच्या उमेदवाराला केवळ 12 मतं मिळाली होती. त्यानंतर मोठा गदारोळही झाला. aap व congressच्या नेत्यांनी भाजपवरती आरोप करत निवडणुकीत जाणीवपूर्वक 8 नगरसेवकांची मते अवैध ठरवल्याचा आरोप केला होता. पण नगरसेवक कुलदीप कुमार यांनी या गोंधळानंतर निवडणूक प्रक्रिया पुन्हा घेण्याची मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. त्यावरती सरन्यायाधीशांसमोर सुनावणी झाली. यावेळी चंद्रचूड म्हणाले की निवडणूक अधिकारी अशा प्रकारे निवडणूक कशी घेऊ शकतात? अशी अधिकाऱ्यांची वागणूक असते का? ही लोकशाहीची थट्टा आहे, लोकशाहीची हत्या आहे. हे पाहून आम्ही हैराण झालो आहोत. या व्यक्तीवरती कारवाई करायला पाहिजे. याचिकाकर्त्याच्या बाजूने ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी न्यायालयात निवडणूक अधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ सादर केला होता. निवडणूक अधिकाऱ्यांवरती ताशेरे ओढल्यानंतर न्यायालयाने निवडणूक प्रक्रियेशी संबंधित सर्व रेकॉर्ड सुरक्षित ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर मतपत्रिका, व्हिडिओ शूटिंग आदी सर्व माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी सोपवण्यासाठीची नोटीस काढण्याचेही न्यायालयाने सांगितले आहे. तर पुढील सुनावणीपर्यंत चंदीगड महापालिकेची बैठक घेण्याचेही न्यायालयाने मनाई केली आहे. त्यामुळे भाजपसाठी हा धक्का मानला जात आहे. निवडणुकीमध्ये आघाडीकडे 20 मते होती. या निवडणुकीत भाजपचा पराभव होणार हे निश्चित होतं. पण आघाडीच्या सर्व नगरसेवकांनी मतदान केले, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यापैकी 8 मतं अवैध ठरवली. त्यामुळे आघाडीला केवळ 12 मते मिळाली. परिणामी भाजपचा उमेदवार 16 मते मिळाल्याने विजयी घोषित करण्यात आला. पण आता त्याच विजयावरती कुठेतरी सरन्यायाधीशांनी ताशेरे ओढले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.